Bigg Boss Marathi आता अंतिम टप्प्यात आलं असून 6 तारखेला बिग बॉसला आपला विजेता मिळेल. पण असं असताना सध्या बिग बॉस मराठी 5चं सगळंच गणित गणलेलं दिसतंय. आधी होस्ट गायब झाले, त्यानंतर वोटिंग लाईनमध्ये खालच्या नंबरवर दिसत असून सुद्धा काही जण सेफ झाले आणि या सगळ्यातच आता एडिटिंगनं प्रचंड गडबड केली आहे. बिग बॉसच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे बिग बॉसला प्रचंड ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय. बिग बॉसची पहिली चूक म्हणजे वर्षाताई घराबाहेर गेलेल्या असताना देखील त्यांचा घरातला सीन बिग बॉसने दाखवला. त्यातच आता दुसरी चूक केली आहे ती म्हणजे पिंगा ग पिंगा ग पोरीची टीम घराबाहेर गेलेली असताना पुन्हा ती घरामध्ये दाखवली. त्यामुळे आता हा काय प्रकार असं म्हणत चाहत्यांनी बिग बॉसला ट्रोल केलंय. पिंगावाले तर गेले होते ना, मग मध्येच परत कसे आले? आज पण एडिटिंग गणलंय की काय? चॅनेल एडिटर मेकर हा शो किती गंभीरपणे घेतात हेच दिसतं. बाहेर पडलेला स्पर्धक पुन्हा पुढच्या दृश्यांमध्ये दिसतो. अत्यंत निष्काळजी, अत्यंत अनप्रोफेशनलपणा असं म्हणत बिग बॉसच्या शोला ट्रोल करण्यात आलंय. तर मग बिग बॉसच्या एडिटिंगमधल्या या चुका तुमच्याही लक्षात आल्या का? अजून कोणत्या चुका बिग बॉसमधल्या तुमच्या लक्षात आल्या आहेत त्या कमेंटमध्ये सांगा. आणि बिग बॉसचे मेकर्स मराठीच्या बाबतीत हा हलगर्जीपणा करता आहे तो तुम्हाला पटतोय का हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.